भाजपचा शिंदेंना थेट इशारा आहे का, असे प्रश्न देखील उपस्थित केले जात आहेत. पाहुयात पुढची बातमी. अखेर महायुतीच्या शपथविधीचा मुहूर्त ठरलाय. पाच डिसेंबरला नव्या सरकारचा शपथविधी हा आझाद मैदानावर होतोय. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहतील. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे पूर्वनियोजित कार्यक्रम हे ठरलेले असल्यानं मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी हा पाच डिसेंबरला होणार आहे. बावनकुळेंनी शपथविधीची तारीख सांगितली आणि त्यावरून आता संजय राऊत यांनी बावनकुळेंवर निशाणा साधलाय. शपथविधीची तारीख जाहीर करणारे बावनकुळे राज्यपाल आहेत का, असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. पाहूया.
महायुती सरकारचा शपथग्रहण समारोह केव्हा होतो याची वाट बघत होते. तो आनंदाचा दिवस आला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईच्या आझाद मैदानावर पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला पाच वाजता हा शपथग्रहण सोहळा सोहळा संपन्न होणार आहे. मी महाराष्ट्राच्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो.
सरकार स्थापनेचा दावा नाही अद्याप. राज्यपालांना कोणी भेटलेलं नाही जाऊन सरकार स्थापनेसाठी, आणि राज्यपाल चालू देतात काळजीवाहू सरकार घटनाबाह्य. आणि त्या पक्षाचे प्रांताध्यक्ष बावनकुळे सांगतात पाच तारखेला शपथ घेऊ. हे का राज्यपाल आहेत का? हे म्हणतात पाच तारखेला शपथ घेऊ. यांना राज्यपालाचे अधिकार दिलेले आहेत का? आम्ही पाच तारखेला शपथ घेऊ. राज्यपालांनी सांगितलंय का? राज्यपालांना तुम्ही सांगितलंय का? राज्यपालांनी कळवलंय का? सरकार स्थापनेचा अद्याप दावा करायला हे तयार नाहीत का? घाबरलाय का तुम्ही? कशा करता आपण सरकार स्थापनेचा दावा करत नाहीये?